एक नोकर असतो. एके दिवशी नोकर फुलदाण्या साफ करत होता. साफसफाई करताना त्याचा हात एका फुलदाणीला लागला आणि ती तुटली आणि राजाला हे कळताच त्याने त्या सेवकाला फाशी देण्याचा आदेश दिला. त्याच्या राज्यात एक म्हातारा होता. जेव्हा त्याला ही गोष्ट कळली तेव्हा तो म्हातारा राजाकडे गेला आणि ती त्याला फुलदाणी जोडायला सांगितले आणि तो फुलदाणी ठेवलेल्या ठिकाणी पोहोचला. म्हाताऱ्याने पाहिल्याबरोबर सर्व 29 फुलदाण्या होत्या. त्याच्या डोळ्यासमोर त्याने लगेच काठीने एक एक करून ते सर्व तोडण्यास सुरुवात केली आणि काही वेळातच सर्व फुलदाण्या फुटल्या आणि विखुरल्या. हे ऐकून राजाला खूप राग आला आणि म्हणाला, अरे मूर्खा, हे काय केलेस? याची शिक्षा जाणून तुम्ही सर्व फुलदाण्या तोडल्या, तुम्हाला फाशीची शिक्षा ही दिली जाईल. त्यावर म्हाताऱ्याने ठामपणे उत्तर दिले, महाराज, तुम्ही फुलदाणीच्या मागे एखाद्याला मारता. जर तुम्ही प्रत्येक फुलदाणीसाठी प्रत्येक व्यक्तीला फाशीची शिक्षा दिली तर भविष्यात 29 लोकांचा मृत्यू होण्याची शक्यता होती, कारण प्रत्येक फुलदाणीसाठी एका व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे मी माणूस म्हणून माझे कर्तव्य पार पाडले असून आज मी 29 जणांचे प्राण वाचवले आहेत. आता तुम्ही मला सहज फाशी द्या, मला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. या वृद्धाच्या धैर्याने राजाचे डोळे उघडले. राजाला आपली चूक समजली आणि त्याने त्या म्हाताऱ्याला आणि नोकराला क्षमा केली आणि त्यांनाही माफ केले. तात्पर्य, जेव्हा आपण धैर्याने आणि निर्भयपणे आपल्या मुद्द्यावर ठाम राहतो त्यामुळे आपण प्रत्येक वाईटाचा अंत करू शकतो. यासाठी आपण धाडसी बनणे आणि काही चुकीचे घडत असताना दिसल्यास न डगमगणे गरजेचे आहे. धैर्य आणि चारित्र्य यांची सांगड घातली तरच यश मिळते. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.